असलेल्या अशा चंदगड नगरीमध्ये आणि आता चंदगड नगरीच्या नगरपंचायतच्या निवडणूक होऊ घातलेल्या आहेत, तर तेथील लोकांशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, आपलं नाव कसं?
माझं नाव इम्तियाज खान.
तर गेल्या 5 वर्षामध्ये जे आपल्याला आश्वासनं दिली होती नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराकडून किंबहुना नगरसेवक पदाच्या उमेदवाराकडून, आपल्या समाजामध्ये किंबहुना आपल्या गल्लीमध्ये त्या पद्धतीची कामं झालेली आहेत का, किंबहुना आपल्या शहरामध्ये त्या पद्धतीची कामं झालेली आहेत का?
आमच्या वॉर्डमध्ये तर पूर्ण विकास झालेला आहे आणि असंच गावामध्ये पण झालेला आहे. नगराध्यक्ष प्राची काणेकर मॅडम आणि आमच्या नगरसेविका नेत्रा कांबळे यांनी की नाही आमच्या गल्लीचा विकास म्हणजे सौर लाईट, रस्ता, गटारीची कामे आणि आमच्या गल्लीचा तर पाण्याचा प्रॉब्लेम एवढा होता की त्यांनी तो सॉल्व्ह केला. 5 वर्षामध्ये आम्ही निवडून दिलं, खरं त्यांनी आमचा विकास आणि त्याचबरोबर ह्या गावाचा सुद्धा विकास त्यांनी चांगल्या प्रकारे केला.
तुम्ही गेल्या 5 वर्षापूर्वी जे मतदान केलं होतं तर ते योग्य माणसाला गेलं होतं?
100% योग्य माणसालाच गेलेलं होतं.